चोपडा विधानसभा मतदारसंघात असलेल्या डोणगाव या गावापासून ते गिरळगावपर्यंत हा रस्ता डोणगाव गावाकडील पाचपीर बाबाच्या दरगाहाकडून जातो. हा शेतरस्ता असून या शेतरस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. तेव्हा हा शेतरस्ता रुंद करण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदरचे निवेदन yawal तहसील कार्यालयामध्ये 16 january गुरुवार रोजी दुपारी 2 वाजता देण्यात आले. चोपडा विधानसभा मतदारसंघामध्ये डोणगाव हे गाव आहे. या गावापासून पाचपीर बाबा दर्गा आणि तेथून गिरळगावपर्यंत जाणारा शेतशिवाराचा रस्ता आहे. हा रस्ता मोठ्या प्रमाणावर अरुंद झाला आहे. पूर्वी या रस्त्यावरून मोठमोठे वाहनं जायचे, मात्र आता या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर काटेरी झुडपे वाढलेले आहेत, तर काही शेतकऱ्यांनी रस्त्याच्या कडेपर्यंत आपली शेती कसली आहे. तेव्हा तहसीलदारांनी याकडे जातीने लक्ष देऊन या रस्त्याची दुरुस्ती करावी, या रस्त्याची रुंदीकरण करण्यात यावे आणि हा रस्ता शेतमाल शेतातून बाहेर काढण्यासाठी वापरयोग्य व्हावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. या मागणीचे निवेदन yawal तहसील कार्यालयामध्ये निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांच्याकडे शेतकरी RE Patil, Dheeraj पाटीलसह गिरळगाव आणि डोणगाव येथील शेतकऱ्यांनी दिले आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.